मध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुलक्षणा ही उदयचा फोटो आपल्या हातामध्ये घेते आणि तो बघू लागते. तर तो फोटो जो काही पडलेला असतो त्याला अचानक खूप काही तडे गेलेले असतात. तेव्हा सुलक्षणा ही बोलते की ह्या फोटोला अचानक तडे गेलेत, हा तर काही वाईट संकेत नसेल ना, असं पण इकडे आता ही सुलक्षणा सर्वांना बोलत असते. तेव्हा आता यश लगेच बोलतो की जाऊ द्या, वाऱ्याने पडला असेल फोटो. आता त्यावेळेस इकडे ही पौर्णिमा काकू जी आहे, पौर्णिमा काकू लगेच बोलते की या तेलामध्ये जो काही कापूर मिसळला ना तो कुणी मिसळला मी सांगते, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू बोलत असते. तेव्हा आता सुलक्षणा बोलते की तू बघितलंस का त्या व्यक्तीला? तर इकडे ही पौर्णिमा हो असं बोलते. ज्यावेळेस मगाशी मी ते रूममध्ये आले होते त्यावेळेस कापराच्या या ही आपल्या घरातील छोटाली मुले आहेत ना ती त्या डब्याशी खेळत होती, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र आता हे यश आणि कावेरी दोघे खूप टेन्शनमध्ये येतात. इकडे यश बोलतो की जाऊ दे, मी माफी मागतो त्यांच्या वतीने, असं पण यश हा बोलत असतो. तेव्हा आता कावेरी जी आहे ती बोलते की ठीक आहे, सॉरी बोलायची काहीच गरज नाही, असं पण ही कावेरी बोलत असते. सुलक्षणा जी आहे ती या उदयचा फोटो जो आहे तो आपल्या हातामध्ये घेऊन बघत असते. त्यानंतर कावेरी जी आहे, कावेरी आता एकटीच विचार करते की नाही नाही, मुलांनी कापराच्या डब्याला हात लावलेला नाहीच आहे, हे दुसरंच काहीतरी आहे, असं पण कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. हे सर्व जे आहे ना ते कुणीतरी मुद्दामून केलंय, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता यश जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई तू काळजी करू नको, आपण उदय दादाचा नवीन फोटो घेऊयात. त्यावेळेस आता गुरुजी हे घरामध्ये आलेले असतात, सुलक्षणासुद्धा तिथे समोर असते. गुरुजी बोलतात की सुलक्षणा ताई अगदी तुम्ही म्हणताल तसंच करू, तुमचा मुलगा परत यावा यासाठी आपल्याला ही जी काही पूजा करायची आहे, हे व्रत करायचं आहे, दिवसभर अन्न त्याग करून आपल्याला महादेवाला प्रसन्न करायचं आहे. सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत निर्जळी उपवास जो आहे तो आपल्याला करायचा आहे, असं पण गुरुजी जे आहेत ते आता या सुलक्षणाला सांगत असतात. तेव्हा आता ही सुलक्षणा जी आहे ती बोलते की मी माझ्या मुलासाठी हे व्रत करायला तयार आहे, मला असं झालं कधी मी माझ्या मुलाला डोळे भरून बघेल, मी काही करायला तयार आहे. तेव्हा गुरुजी बोलतात की उद्या सकाळी आपण ही पूजा करूयात, असं पण गुरुजी आता सुलक्षणाला बोलतात आणि तेथून जातात. त्यावेळेस इकडे पौर्णिमा काकू ज्या आहेत त्या बोलतात की उदय दादांसाठी हे जे काही व्रत करायचं आहे ते झालं पाहिजे. तर आता इकडे कावेरी जी आहे, कावेरी ही सुलक्षणाला बोलते की मला एक म्हणायचं, आई तुमची ही व्रत करण्यासाठी तब्येत बरोबर नाही आहे, तुम्ही नका करू. तेव्हा आता इकडे ही अमृता जी आहे, अमृता लगेच बोलते की मावशी, तुझी ही महादेवाला जी काय हाक आहे ती लवकरच ऐकू येईल. तेव्हा आता यमुना बोलते की कावेरी, तुझा काय प्रॉब्लेम आहे? उदय दादा परत घरी येऊच नाही असं तुला वाटतं का? दुसरीकडे पौर्णिमा ही या सुलक्षणाला बोलते की कुठली आई आपल्या मुलासाठी काही करू शकते. तर अमृता बोलते की एकदम बरोबर बोललात तुम्ही, खरोखर मावशी उदय दादासाठी तू हे व्रत कर असं अमृता ही सुलक्षणाला बोलते. त्यावर कावेरी लगेच या सुलक्षणाकडे बघते. सुलक्षणा बोलते की मला तुमचं म्हणणं पटतंय. आता सुलक्षणा बोलते की मी माझ्या मुलासाठी ही परीक्षा द्यायला तयार आहे. तेव्हा कावेरी बोलते की मा, तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्याबरोबर मी हे व्रत करेल असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती सुलक्षणाला बोलते की उद्या सकाळी आपण पूजेला लागूयात असं पण इकडे ही सुलक्षणा सर्वांना बोलते. त्यावेळेस आता कावेरी बोलते की मी उद्या ही पूजा करणारच माझ्या काऊसाठी आणि उदयदादासाठी, दोघांना सुखरूप घरी परत यावं त्यासाठी मी ही पूजा करणार असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता सुलक्षणा जी आहे ती दुसऱ्या दिवशी छान तयार झालेली असते, कारण घरामध्ये पूजा घालायची असते. कावेरीसुद्धा छान तयार झालेली असते. दोघी छान तयार होऊन इकडे पूजेला बसलेले असतात. गुरुजी बोलतात की ह्या व्रताचे काही कठोर नियम आहे. महत्त्वाचा नियम म्हणजे ही पूजा चालू असताना यांना कुणीही मदत करायची नाही. की ह्या व्रतानुसार ह्या दोघींनी हा हंडा भरून घेऊन जायचं आणि नंतर शिवलिंगावर त्या हंड्याने अभिषेक करायचा, असा 11 वेळेस करायचा आणि ओल्या जमिनीवरच हा विधी करायचा असं पण इकडे गुरुजी जे आहेत ते आता या सुलक्षणाला आणि या आपल्या कावेरीला सांगत असतात. आणि एकदा दुधाने अभिषेक घातल्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक घालायचा असं पण गुरुजी आता या सुलक्षणाला बोलत असतात. हे सर्व करत असताना तुम्हाला मौन पाळावं लागेल, कुणाशी बोलायचं नाही असं पण गुरुजी आता बोलत असतात. तेव्हा कावेरी बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यावेळेस इकडे यश लगेच बोलतो की मा, तुला हे सर्व जमेल का? तेव्हा सुलक्षणा बोलते की नक्कीच जमेल. आता कावेरी जी आहे ती सुलक्षणाकडे बघत असते. माझा जो काही विश्वास आहे तोच माझा विश्वास पुन्हा या उदयला परत आणेल असं पण ही सुलक्षणा यशला सांगत असते. विद्यावहिनीसुद्धा खूप खुश होतात. इकडे ही कावेरीसुद्धा या यशला बोलते की मी आहे मासोबत असं पण ही कावेरी बोलत असते. त्यानंतर इकडे ही यमुना आणि पौर्णिमा खूप रागाने या कावेरीकडे बघतात. त्यानंतर आता गुरुजी बोलतात की आता प्रदक्षिणाच्या मार्गावर जे काही हळदी कुंकू आहे ते लावून घ्या. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा आणि कावेरी दोघी हात जोडून बसलेले असतात. विद्या त्यांच्याकडे बघत राहते, अमृताई जवळ असते. आता इकडे ही पौर्णिमा काकू आणि यमुना दोघीही आता आपापलं काम करत असतात. तेव्हा गुरुजी हात जोडून बसलेले असतात. कावेरी बोलते की काही जरी झालं तरी पण माझा विश्वास आणि माझा हा हंडा हे मला जिंकायचंच आहे, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. तर गुरुजी बोलतात की ताई, तुम्ही आता हा हंडा घ्या आणि प्रदक्षिणाला सुरुवात करा. आता सुलक्षणा लगेच तो हंडा उचलून घेत प्रदक्षिणा मारू लागते. कावेरी पण सुलक्षणाबरोबरच असते. त्यानंतर आता इकडे सुलक्षणा तो हंडा उचलते आणि कमरेवरती घेते. तेव्हा विद्या लगेच बोलते की मा सावकाश बरं का. आता इकडे तेवढ्यामध्ये हळदी कुंकवाचं जे काही ताट आहे ते खाली पडतं. त्यामधील हळदी कुंकू पूर्णपणे खाली सांडतं. यमुना तर लगेच खूप घाबरते, पौर्णिमाही खूप घाबरते. अमृता लगेच बोलते की अय्या, हळदी कुंकू सांडलं, हा तर काही अपशकून नसेल ना, असं पण अमृता बोलते. सुलक्षणा आणि कावेरी यांना दोघींना तर खूप मोठा धक्का बसतो, कारण हळदी कुंकू खाली सांडलेलं असतं. तेव्हा आता इकडे ही कावेरी असं बोलल्यामुळे इकडे सुलक्षणाला सुद्धा खूप टेन्शन येतं आणि पौर्णिमा काकूसुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. तेव्हा आता इकडे पौर्णिमा बोलते की अहो, अजून तर तुमचं व्रतसुद्धा सुरू झालं नाही आणि त्याच्या अगोदरच हे घडलं. वहिनी, हा कसला संकेत म्हणायचा, असं पण इकडे ही पौर्णिमा काकू सुलक्षणाला बोलत असते. आणि यश जो आहे तो आता आपल्या आईकडे बघत राहतो. इकडे ही विद्यावहिनी जी आहे ती ह्या यशकडे बघते. यशच्या मोबाईलवरती कॉल येतो. यश लगेच बोलतो की ठीक आहे. आता विद्या बोलते की कुणाचा फोन होता भाऊजी? आता सुलक्षणा यशकडे बघते. तेवढ्यामध्ये इकडे यश बोलतो की पोलीस स्टेशनमधून फोन होता. आता इकडे पौर्णिमा बोलते की काय, पोलीस स्टेशनमधून फोन आलाय? तेव्हा आता यश बोलतो की पोलिसांना एक डेड बॉडी सापडली, ओळख पटवण्यासाठी आपल्याला तिकडे बोलावलंय, असं पण यश हा बोलत असतो. पौर्णिमाला तर खूप मोठा धक्का बसतो. विद्यावहिनीसुद्धा खूप टेन्शनमध्ये येतात, यमुनासुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा लगेच डोळे झाकून घेते आणि सुलक्षणाच्या हातातील जो जो काही हंडा आहे तो खाली पडणार. तेवढ्यामध्ये कावेरी ही लगेच या सुलक्षणाला सावरते. यशसुद्धा आपल्या आईला सावरत असतो. इकडे यमुना आणि पौर्णिमा एकमेकींकडे बघतात. त्यानंतर अमृता बोलते की हंडा पडता पडता वाचला, हा सुद्धा एक अपशकुनच झाला. त्यानंतर इकडे कावेरी जी आहे, कावेरी आता या अमृताकडे बघते आणि लगेच बोलते की ती बॉडी बहुतेक उदय जिजूंची तर नसेल ना, असं ही अमृता म्हणत असते. आणि तेव्हा मात्र ही कावेरी आणि यश दोघे एकमेकांकडे बघतात. आता इकडे कावेरी लगेच यशकडे बघते. यश लगेच बोलतो की लगेच अशी बोलायची काही गरज होती का? आता इकडे अमृताची बोलती बंद होते. गुरुजी बोलतात की विश्वास तोडून देऊ नका, कारण मनातून विश्वास हरणं हा खूप मोठा एक अपशकुन आहे, असं गुरुजी बोलत असतात. तेव्हा आता कावेरी बोलते की हंडा पडला नाही आहे, असं पण कावेरी ही बोलते. माझा खूप विश्वास आहे मा तुमच्यावर, त्या हे व्रत जे आहे ते पूर्ण करतील, असं पण कावेरी बोलत असते. मी जो काही हा त्यांचा विश्वास आहे तो तुटून देणार नाही आहे, असं पण कावेरी ही बोलत असते. विद्यावहिनी खूपच खुश होतात.
कावेरी लगेच या सुलक्षणाला बोलते की देवी आई तुमची परीक्षा घेत असतील, तुमचं हे जे काही व्रत आहे ते अपूर्ण राहणार नाही आहे, असं पण इकडे ही कावेरी सुलक्षणाला बोलत असते. कारण तुम्हीसुद्धा एक आई आहात असं पण ही कावेरी बोलत असते. आता मित्रांनो, हे व्रत सुरू झालेलं असतं. कावेरी आणि सुलक्षणा दोघी हात जोडून देवी मातेचं दर्शन घेतात आणि जो काही दुधाचा हंडा आहे तो उचलू लागतात. तेव्हा ही सुलक्षणा तो हंडा उचलते, परंतु तो हंडा काही तिला उचलत नसतो, तर कावेरी तिला मदत करत असते. तेव्हा अमृताही त्या दोघींकडे बघत राहते. आता सुलक्षणा आणि कावेरी ते दोघी एकमेकींकडे बघतात आणि तो हंडा हळूहळू उचलू लागतात. त्यानंतर इकडे कावेरी आणि सुलक्षणा ह्या दोघी तो हंडा खूप ताकद लावून उचलत असतात आणि बोलतात की काही जरी झालं तरी पण हा हंडा पडता कामा नये, असं पण ही कावेरी यश समोर बोलत असते आणि तो हंडा उचलण्यासाठी ती खूप सुलक्षणाला मदत करत असते. आता दोघी तो हंडा उचलून इकडे सुलक्षणाच्या हातामध्ये तो हंडा असतो आणि तो हंडा घेऊन त्या महादेवाच्या पिंडीसमोर येतात. दोघींनाही तो हंडा उचलत नसतो, इतका तो हंडा जड असतो आणि आता तो हंडा एकमेकींच्या हातामध्ये हात लावत तो इकडे आणलेला असतो. आता कावेरी तर खूप चिडलेली असते, सुलक्षणा पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे देवी मातेसमोर एक साडी असते, एक नारळ असतो. तेव्हा कावेरी तो बघत असते. सुलक्षणाने तर पूर्णपणे डोळे झाकून घेतलेले असतात. तेव्हा विद्यावहिनीसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. इकडे यमुना आणि पौर्णिमा बघत असतात. तेव्हा आता कावेरी पटकन एका कपड्याची थोडीशी चुंबळ करते आणि ती डोक्यावरती घेते आणि तो हंडा जो आहे तो कमरेला बांधून आता तिने हळूच डोक्यावरती घेतलेला असतो. आता इकडे कावेरीने तो हंडा जो आहे तो डोक्यावरती घेतलेला असतो आणि यमुना व पौर्णिमा यांना बघून खूप जळफळाट होत असतो, कारण सुलक्षणाने सुद्धा तो हंडा या कावेरीच्या डोक्यावरती दिलेला असतो आणि तिने आपले डोळे झाकून घेतलेले असतात. विद्यावहिनी सुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता कावेरी अगदी कठीण परिस्थितीमध्ये तो हंडा घेऊन चालत असते आणि या बाकीचे सर्वजण तिच्याकडे बघत असतात. त्यावेळेस आता सुलक्षणा पाठीमागून हळूच डोळे उघडून बघत असते. कावेरी पुढे चालत असते. मोठी साडी जी आहे ती ह्या कावेरीने आपल्या सुलक्षणाच्या कमरेला बांधलेली असते आणि हळूहळू ती पुढे चालत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे पोलिसांना जी डेड बॉडी सापडलेली असते ती डेड बॉडी यश आता घरी येतो आणि सांगतो की पोलिसांना एक डेड बॉडी मिळाली आहे. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.